घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्त प्रशासकीय पातळीवर जयंती करण्यात आली साजरी. फागणे या गावाला महामानव डॉक्टर बाबासाहेब यांची एकशे एकोणतीसवी जयंती सरपंच गोकुळ सिंघवी यांच्या हस्ते करण्यात आली साजरी. उमा चौक जवळील कॉलनीत नगरसेविका योगिता बागुल यांनी डॉक्टर बाबासाहेब यांची एकशे एकोणतीसवी जयंती केली घरीच साजरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकोणतीसवी जयंती निमित्त आज सकाळी साडेनऊ वाजता प्रशासनिक पातळीवर साजरी करण्यात आली. संपूर्ण भारतात लॉकडाऊन व संचारबंदी आदेशाला बांधील राहून शासन नियमांतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बसस्टँड नजीकच्या पुतळ्याला सामूहिक अभिवादन करण्यात आले. सर्व उपस्थित अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पुढारी आदींनी सोशल डिस्टन्सिंग पाळून तोंडाला मास्क लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला वंदन करण्यात आले. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी दिलीप जगदाळे, पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, उप उपअधीक्षक Raju Bhujbal, D S P Sachin Hire, P I Hemant Patil, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार फारुख शाह, मनपा आयुक्त अजित शेख, महापौर चंद्रकांत सोनार, स्थायी सभापती सुनील बैसाने, मीनाताई बैसाने, जयंती उत्सव समितीचे ज्येष्ठ नेते एम जी दिवरे, वाल्मिक अण्णा दामोदर, हरिश्चंद्र लोंढे, दिलीप आप्पा साळवे, नगरसेवक नागसेन बोरसे, नानाभाई साळवे, शशिकांत वाघ, शंकर थोरात, नगरसेविका वंदना भामरे, संजय भामरे, किरण जोंधळे, शिवसेना जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी, पुरुषोत्तम गरुड, प्रशांत वाघू, गुलाब पटाईत, महेंद्र सिरसाट, संदीप चव्हाण, संजय जजराज आदी सर्व उपस्थित होते. तसेच आमदार फारुख शाह यांनी सॅनिटाईज व मास्कचेही वाटप करण्यात आले.
आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने समस्त भारतवासियांना शुभेच्छा आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने
माझी हात.
आपला जो निर्धार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी घटना दिलेली आहे त्या घटनेची शपथ घेऊन त्या पद्धतीने आपलं वर्तन करायचं आहे. परंतु करोनाच्या पार्श्वभूमीवर मी सगळ्या स्वरूपात आदरणीय अण्णासाहेब यांच्या नेतृत्वाखाली ठराविक प्रमुख लोकांच्या उपस्थितीत इथं मानवंदना झाली आणि या निमित्ताने सगळ्या धुळेकरांना एकच आवाहन करेल. आज चौदा एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आहे, त्याचप्रमाणे लॉकडाऊनचा आपला शेवटचा दिवस आहे असं बऱ्याच लोकांना वाटत असेल. कोरोनाची विरुद्ध निर्णायक लढाई अजून आपण जिंकलेली नाही आहे. तारखेपर्यंत लॉकडाऊन, तीस तारखेपर्यंत लॉकडाऊन आपण सगळ्यांनी पाळायचा आहे. सोशल डिस्टन्सिंग, आम्ही इथं सोशल डिस्टन्सिंग ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जयंतीच्या निमित्ताने आपल्यालाही सगळ्यांना कोरोनाच्या विरोधात लढाई द्यायची असेल निर्णायक तर घरीच थांबा, घराच्या बाहेर पडू नका. आपल्या धुळ्यात अजून एकही केस पॉझिटिव्ह नाही आहे आणि म्हणून तीस तारखेपर्यंत आपल्या धुळ्यात एकही केस पॉझिटिव्ह होणार नाही याची दक्षता घ्यायची, ती जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे.
फागणे या गावाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकोणतीसवी जयंतीनिमित्त प्रशासनिक पातळीचे पालन करून जयंती साजरी करण्यात आली. भारतात व संपूर्ण देशात महाराष्ट्रात एकवीस दिवसाचा लॉकडाऊन संचारबंदी सुरू असताना प्रत्येक नागरिकांनी आपापल्या घरीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करावी असे निर्देश शासनाकडून दोन दिवस अगोदरच देण्यात आले होते. त्या आदेशांचे पालन करून फागणे येथील सरपंच गोकुळ सिंघवी यांना पहिला मान देऊन पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर माजी सरपंच शिवाजी गुमान ऐरे व ग्रामपंचायत सदस्य महेश युवराज ऐरे यांनी पुष्पहार अर्पण केले. शासनाच्या आदेशानुसार मास्क व सॅनिटायझरचा वापर करूनच पुष्पहार अर्पण करण्यात आले. संपूर्ण देशात व महाराष्ट्रात कोरोना विषाणू मृत्यूचे तांडवच सुरू केले आहे. म्हणून लॉकडाऊन व संचारबंदी काळात सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकोणतीसवी जयंती प्रत्येकाने आपापल्या घरातच साजरी करावी यातच सर्वांचे हित आहे, असे सरपंच गोकुळ सिंघवी यांनी आवाहन केले. यावेळी सरपंच गोकुळ सिंघवी, माजी सरपंच शिवाजी अहिरे, ग्रामपंचायत सदस्य महेश अहिरे, सिद्धार्थ अहिरे, ईश्वर अहिरे, केतन अहिरे, विकास अहिरे, विनय अहिरे, विपुल साळुंके, भूषण बिराडे, सागर सिरसाट, यशवंत अहिरे, ऋषिकेश अहिरे, विशाल सैंदाने, राकेश सैंदाने तसेच उत्सव समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर अहिरे, सुरेश अहिरे, केशव लोंढे आदी उपस्थित होते.
साहेब आंबेडकर यांची आज जयंती, त्यानिमित्ताने आज साध्या पद्धतीने पण उत्साहपूर्ण वातावरणात साजरी केली. सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा साध्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. गावातील सर्व प्रतिष्ठित सर्व ग्रामस्थ सदस्य सर्व लोक हजर होते आणि सगळ्या समाज बांधवांनी अगदी उत्साहपूर्ण पण साध्या पद्धतीने साजरी केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकोणतीस जयंती अतिशय साध्या पद्धतीने साजरी करण्याचा निर्णय फागण्याच्या सर्व समाज बांधवांनी निर्णय घेतला. त्याप्रमाणे आज साध्या पद्धतीने आम्ही जयंती साजरी केलेली आहे. कारण की आमच्यामुळे गावामध्ये कुठल्याही प्रकारचं एक कोरोनाचं इन्फेक्शन नको याची काळजी घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे की जेणेकरून गावामध्ये, परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये सर्वजण काळजी घेत आहे. म्हणून आम्ही जयंतीच्या निम बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी आम्ही सुद्धा गावाची काळजी घेण्याचं काम या ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने केलेलं आहे. ते आमच्या गावाचे सरपंच गोकुळभाऊ शिंगवी, त्याचप्रमाणे आमचे सर्व आजी माजी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या हिमतीने भाग घेऊन साध्या पद्धतीने साजरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
दिनांक चौदा एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकोणतीसवी जयंतीनिमित्त संगमा चौक जवळील कॉलनीत नगरसेवक प्रशांत बागुल यांच्या घराच्या पटांगणातच गाडीचा रथ तयार करण्यात आला होता. त्या रथात माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला होता. सर्वात अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध पुतळ्यांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा रथाला ओढण्याचा मान माननीय हरिश्चंद्र लोंढे यांना देऊन रथ ओढण्यात आला. त्यानंतर बुद्ध वंदना करण्यात आली. हे सर्व करीत असताना डिस्टन्सिंगचे पालन करून मास्क व सॅनिटाईज लावून पूजा करण्यात आली. आजची जयंती सर्वांनी घरीच साजरी करावी, कारण महाभयंकर कोरोना रोगाने थैमान भारतात व महाराष्ट्रात घातल्याने संचारबंदी व लॉकडाऊन सुरू असल्याने काळजी घ्यावी, असे संजय अहिरे यांनी आवाहन केले. यावेळी नगरसेविका मंगला पाटील, नगरसेविका योगिता बागुल, प्रशांत बागुल, हरिश्चंद्र लोंढे, सोनाली बागुल, संजय अहिरे, अजय बागुल, मनोज बागुल आदी कॉलनीतील व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे जय एकशे एकोणतीसवी जय जयंती आमच्या प्रभागाच्या नगरसेविका योगिताताई बागुल आणि माजी नगरसेवक प्रशांतभाऊ बागुल आणि प्रभाग क्रमांक पंधराच्या नगरसेविका मंगलाताई पाटील आणि आमचे समाजाचे ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र अण्णा लोंढे आणि संगमा युवा मंचचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या कोरोना संकटामुळे शासनाने आणि राज्य सरकारने घरगुती जयंती साजरी करावी त्या पद्धतीने प्रभागाच्या नगरसेविका आणि माजी नगरसेवक प्रशांत भाऊ बागुल यांनी त्यांच्या राहत्या घरी सोशल डिस्टन्स डिस्टन्सिंगचं पालन करून या ठिकाणी मोजक्या लोकांमध्ये म्हणजे पाच ते दहा जणांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. त्याबद्दल बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त न प्रभागाच्या नगरसेविका आणि माजी नगरसेवक यांच्या वतीने सर्व समाज बांधवांना त्यांनी जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा दिल्या आणि एक साध्या पद्धतीने देशावर जे संकट आले, जगावर जे संकट आले, एक साध्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांची जयंती घरगुती पद्धतीने साजरी केली.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.